मला सांगा तुम्ही, गेल्या पाच दहा वर्षामध्ये केंद्राच्या माध्यमातून बाकी महाराष्ट्र मोठा आहे, रायगड पण मोठा आहे, केवळ आणि केवळ अलिबाग किंवा चौलमध्ये किती रोजगार आले? आले? बरं, इकडे निसर्ग वादळ आलं होतं ना, नुकसान झालं होतं ना, त्यावेळेला मी मुख्यमंत्री होतो ना, मदत केली होती की नव्हती? नाही, नसेल तर नाही सांगा, मला मला काही बे नाही, मी कधी खोटं बोलणार नाही आणि मला खोटं बोलून मतं मिळवायची नाही, अजिबात नाही. जे मी केलं ते मी केलं आणि नसेल केलं तुम्ही तोंडावर सांगा तू नाही केलास. मी आलो होतो त्यावेळेला मोठेच्या मोठे वृक्ष उन्मळून पडले होते इथून, नंतर ते तोक्ते सुद्धा वादळ आलं होतं, सिंधुदुर्गात मी गेलो होतो, मोठमोठे वृक्ष असं मी कधी बघितलं नव्हतं, शंभर शंभर वर्षाचे वृक्ष सुद्धा उन्मळून पडले होते, काही घरांवरती पडले होते, अमाप नुकसान झालं होतं. आणि तेव्हा मी मुख्यमंत्री होतो, हो होतोच. केंद्राच्या निकषाच्या पलीकडे जाऊन मी मदत केली होती, ती मिळाली होती की नाही ते मला सांगा. फळांना फळबागांना केली होती, सगळ्यांना मदत केली होती. नाही येऊ दिलं नाही म्हणजे तेव्हा जो काय होतं ते मी फिरत होतो, पण मदत द्यायचं काम मी केलं होतं. आता मला सांगा, एवढं मदत संकट येऊन गेल्यानंतर त्यावेळेला यांना कळलं नाही की ह्या जा, चार जाती ज्या तुम्ही नवीन निर्माण केलेल्या आहेत त्याही वेळेला त्या होत्या, महाराष्ट्रामध्ये होत्या, पंतप्रधान आले होते, केंद्राचा एक पैसा मिळाला होता. आता पंतप्रधान येत आहेत, आता सरकार आपल्या दारी, पंतप्रधान आपल्या दारी. म्हणजे तुम्ही म्हणालात ना की अलिबागमध्ये हा पर्यटन हा मोठा एक व्यवसाय आहे, आता पंतप्रधान इकडे पर्यटक म्हणून पण येतील, एखाद्या झोपडीत जाऊन राहतील. भाई और बहनों, आपका और मेरा बहुत पुराना रिश्ता है. आपका जो समुंदर है वो मेरे गुजरात को भी मिलता है, इतना हमारा बड़ा संबंध है. अरे पण त्या समुद्रातून तुम्ही माझे सगळे उद्योग धंदे गुजरातला घेऊन जाते, त्याचं काय? जे गुजरातला मोठं करा, मी काही जळत नाही किंवा माझी काय त्यांच्याबद्दल असूया नाहीये की गुजरात समृद्ध होतं, झालाच पाहिजे, बिहारही समृद्ध झाला पाहिजे. नितीश कुमारला तुम्ही फोडला आणि घेतलात ना, मग आता नितीश कुमारला घेतल्यानंतर बिहारला एक मोठं पॅकेज द्या ना, आता पाच लाख कोटीचं पॅकेज द्या बिहारला, हरकत नाही आमची. नाही तर नुसती फोडाफोडी करायची. निवडणुका आल्यानंतर तुम्हाला चार वर्ग दिसतात, पण निवडून आल्यानंतर फक्त तुम्हाला सुटाबुटातले तुमचे मित्र दिसतात, सगळं काही त्यांना. म्हणजे मत मागताना चार जाती आहेत, पण मत दिल्यानंतर चला फुटा, हे माझे दोन मित्र आहेत, यांच्यासाठी मी काम करणार सगळं. सुटाबुटातले म्हणजे राहुल गांधी मागे म्हणाले होते सुटबुटकी सरकार. आता त्यांना तुमच्या दाराचे जोडे झिजवण्याची वेळ येते, ते बूट त्यांच्या कामाला नाही येणार आहेत. आता जोडे झिजवावे लागतात, कारण त्यांना कळलंय की दहा वर्षाचा कालखंड निघून गेलेला आहे.